गाईज बघा, कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल एक्झाम चालू आहे. सो ना आज पप्पाचा बड्डे पण आहे, घरी सगळी पाहुणे बिवणी येणार आहे. आणि मग आता मी आलो इथं फुगं घ्यायला. सो चला, कॉलेज ठाण्यालाच आहे, मग तिकडचीच आलो आम्ही फुगं घ्यायला. सो बघूया पुढं काय काय होते. चला आता फुगे बिगे घेतले आणि मग घरी जाऊ. आणि नंतर बराच काम आहे, जरा डेकोरेशन बिकोरेशन करायचं आहे वरती टेरेसवर. सो चला आता निघूया घरी जायला. परत कॉलेजमध्ये जायचं आहे आणि बुक चेकिंगला दिले ती घ्यायची आणि मग तिथून लगेच निघू. अर्धे तासात बोलवलेला, पण जरा जास्त टाईम झाले. सो चला पटापट जाऊ.
गाईज बघा, घरी आलो आणि आता इथं वरती आईची वड्यांची तयारी चालू आहे. वैशवाकू पण आले. खालती मम्मीने जेवण बनवत लावले.
गाईज बघा, इथं मम्मीने चिकन फ्रायचा काम करत घेतले आणि याच्यात
माझ्याकडे दाखव नाही.
याच्यात काय आहे? या काय आहे?
तो चिकन आहे.
याच्यात चिकन आहे आणि
कलेजी आहे.
ही कलेजी पेठा आहे. हे बघा, याच्यात मटन आहे. हे बघा गाईज, व्हेजसाठी चना मसाला आहे आणि वरती बिर्याणी आहे. सो चला ती पण दाखवतो. गाईज पोला आईने बनवले.
बिर्याणी बघा मम्मीने बनवले.
आणि बिर्याणी. या गाईज जेवायला. हा
इथं माझा डेकोरेशन चालू आहे. कसा डेकोरेशन आहे कमेंटमध्ये सांगा. अजून चालू आहे.
गाईज, आज पप्पाचा बड्डे आहे, सो त्याची तयारी चालू आहे. टेरेसवर डेकोरेशन बिकोरेशन चालू आहे. मीनीच केले सगळा. कसा आहे कमेंटमध्ये सांगा. आणि माझा अवतार पण बघा, नाही अवतार बरोबरच आहे, ठीक आहे. चला बघा गाईज, मीने केले डेकोरेशन. गाईज बघा, सगळा झाले आता अरेंजमेंट बिरेंजमेंट करून. इथं जेवणाची अरेंजमेंट आहे. आणि मग चला आता आपण जाऊ खालती. आणि बड्डे बॉय बघा गाईज, काहीतरी काम चालू आहे. आणि आता मोबाईल चार्जिंगला बिर्जिंगला लावू आणि जाऊ आपण फ्रेश होऊ आणि तयारी बियारी करून लगेच परत येऊ वरती. चला
सगळी पाहुणी आल्यान गाईज. बघा, दाखवतो मी तुम्हाला.
गाईज बघा, केक कापाची तयारी चालू आहे.
आईने ऑप्शन करत लावले. पहिली आरती आईलाच दिले.
मम्मीनी आरती करत लावले.
कार्पेट टाकायचं ना बे, सगळ्यांना कवऱ्याला ठेस लागली.
गाईज आता मोठे मी आरती करते. गाईज नानी आणि त्यांची आसावरी आंटी आल्या आता आरती करायला. गाईज आता सगळी काकू लोक आरती करायला येतील बघा. गाईज आता केक कापाची तयारी चालू आहे, घेतील आता केक कापाला. सगळ्यांची आता केक भरवाभरवी चालू आहे. मी आता नावाने घेत. बघा गाईज पप्पा आईचा दर्शन घेते. सगळ्यांचा आता फोटोशूट चालू आहे.
गाईज बघा इथं आता चिकन फ्राय करत लावले. कर हाय कर हाय कर. गाईज वरती पाहुणे आहे, सो जास्त ब्लॉग करायला भेटत नाही ना. सगळी इकडून तिकडे मलाच आवाज देतात, या आण त्या आण. सो जसा होईल तसा दाखवतो मी. आता पण मी खालती आल्यावर तेव्हा करायला भेटले. गाईज बघा राजने मी आल्यावर थंडा घ्यायला. एंजल एंजल गाईज बघा एंजल आहे. आणि इथे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. दीदी बघा आमची, तिचं नाव काय अन्वी ना? काहीच अन्वी बघा, लास्ट ते अन्वी. तिथं हेमांगी आंटीने केक कापत लावले. आंटी बघा अंग राज आता कर हात. हाय. हा ते लोक जेवायला बसले आणि झाले त्यांचं जेवण. आंटी हात करा.
Hello.
Hemangi aunty, हो aunty, yes, hello hello. चलो असं समू भारू. गाईज भारवी बघा भारवी. हिला तुम्ही ओळखला का? मागच्या बड्डेच्या ब्लॉग मध्ये पण होती ही पोरी. ही नव्हती, ही नव्हती, ही होती. केक कापत लावले. दुसरी माणसं येतात मग केक आणतात, मग तो परत कापायला लागते. सो चला परत जाऊ.
गाईज बघा दुसरा केक पण कापून झाले.
गाईज बघा अर्धी जण जेवायला बसल्यात. चला आता जेवायला बसताव. मम्मी बघा इथं बसले जेवायला. उद्याला उपास आहे म्हणून लवकरच बसले. बसताव. ही बघा सगळी बसल्यान. या जेवायला, जेवायला या. हो हो गाईज या. अजून एक काही यायचा बाकी आहे, काहीतरी बाकी आहे. नाही हाय.
गाईज बघा सगळी गेल्यान आणि आम्ही असेच झालेले काय बड्डेचा असंच बोलत बसल्या.
डिस्कशन चालू.
डिस्कशन चालू आहे काय झाला कसा झाला. आणि मग आता काय हां जास्त काही करायला नाही भेटला मला व्लॉग, कारण कशी नुसती म्हणजे इकडची आवाज देते तिकडची तो आवाज देते, नुसता त्यात चालू होता.
गिफ्ट भेटलाय बाई. भाई
सो जास्त व्लॉग नाही केला. ना पप्पाला बघा गिफ्ट आले काय, अजून 2-3 हान ते खालती
फॉग
हे बघ,
फॉगचा शेंट आले नाही या आले, सिल्क पण आले ना अजून
हे आम्हाला
न
2-3 खाली आणि ते उघडायला लागतील.
म्हणजे हे आम्हाला गिफ्ट आलं.
त्याच्यात 35 तोला सोनं असेल.
हो 35 तोला कला 35 50.
त्याच्यामध्ये 35 तोला सोनं असेल. हा.